नमस्कार, savita”s kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त हेल्दी आणि टेस्टी रेसिपी करणार आहोत, जी कधी तुम्ही पाहिली पण नसेल. अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी जे घरी असतात आपले साहित्य, जे तयार साहित्य असतात त्या साहित्याचाच वापर करून आपण आज रेसिपी करणार आहोत. फक्त आपण मटर विकत आणले आहेत बस, बाकी सगळं साहित्य आपल्या घरी असतं. धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला वगैरे सगळं जे असतं त्याच साहित्यांचा वापर करून आज आपण अगदी छोटीशी रेसिपी बनवणार आहोत. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत ही रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सोपी वाटेल. तर चला आपण वेळ वाया न घालवता पटकन आजची रेसिपी बनवायला सुरू करूया.
तर सुरुवातीला आपण मटर घेऊया दोन कप, तरी पाव किलोच्या आसपास आहेत मटर. अर्धा किलो आणले होते मार्क मार्केटमधून. पाव किलोची भाजी केली आणि राहिलेले पाव किलोची मटरची मी छान रेसिपी तुम्हाला दाखवते. तर तीन मिरच्या घेतल्या तिखट, मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता, दोन चार अजून घेऊ शकता तुम्ही. आणि किसलेला बटाटा मी अगोदरच पाण्यात ठेवला होता, तो घालूया. छान असा पांढरा शुभ्र असा बटाटा दिसतोय. आता यामध्ये आपण सात आठ लसूणच्या पाकळ्या घालू आणि आलं. हे झालं घालून. त्यानंतर आता आपण यामध्ये कोथिंबीर घालू, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून झाली की त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. आता हे बघा, आपल्या आवडीप्रमाणे आपण कोथिंबीर घेऊ शकतो. तर आता आपण जिरा पावडर दोन चमचा, त्यानंतर धने पावडर दोन चमचा दोन झाले. आता जास्त मसाल्यांची काही गरज लागत नाही. जर तुम्हाला गरम मसाला घालायचा असेल तर घालू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे झालं घालून. आता आपण मस्त हे छान असं जाडसर असं बारीक करून घ्यायचं. झाकण लावून घेऊ. तर अशा प्रकारे हे बघा, मस्त असं जाडसर असं आपण सारण तयार केलेलं आहे. तर आता ह्या ठिकाणी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी, तांदळाचं पीठ. तर चवीप्रमाणे मीठ आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी एक कपसाठी, एक कप पिठाच्यासाठी, आणि थोडासा अर्धा चमचा तेल. आता छान पाण्याला उकळी येऊ द्या. जसं आपण मोदकाचं पीठ जसं मळतो किंवा तयार करतो तसं सेम तीच पद्धत आज आपण करणार आहोत. ते पीठ त्याच पद्धतीने मळणार आहोत. तर पाण्याला उकळी येते तर तोपर्यंत आपण तांदळाचं पीठ घेऊया एक कप. आता हे घालून झालं आणि चाळून घ्यायचं तांदळाचं पीठ आणि बारीक असं दळून आणलेलं आहे हे तांदळाचं पीठ. जे सुरुवातीला आपण गरम पाणी केलं होतं तेच आता पाणी आपण या पिठामध्ये घालू. आणि एक ग्लास पाणी घेतलं ज्याने एक कपसाठी एक ग्लास पाणी पुरे आहे. आणि आपल्या अंदाजाने जसं आपल्याला मळता येईल त्याच अंदाजाने थोडं थोडं घ्यायचं पाणी, एकाच वेळेला पाणी नाही ओतायचं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो किंवा मोदकाचं मोदकाचं जे पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. जर समजा सुरुवातीला हात हाताला चटके लागत असतील तर पळेता आहे, चमचा आहे, त्याने आपण हे पीठ मळू शकतो, म्हणजे चटका लागू नये म्हणून. तर आता माझ्या पण हाताला थोडाफार चटका लागतोय पण मी मळते. तर हे बघा मस्त थोडाफार असं एक एकत्र होत आलेलं आहे आणि थोडाफार घट्ट पण झालेलं आहे पीठ. आपल्या अंदाजाने हे पीठ मळून घ्यायचं. आपल्याला अगदी लुसलुशीत पीठ तयार करायचं आहे, असं घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही. तर हे बघा होतच आलेलं आहे पीठ, जसं भाकरीचं वगैरे म्हणतो त्याच पद्धतीने, आणि अवघड वाटण्यासारखं अजिबात नाही. अगदी सोपा सोप्यात सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. तर हे बघा होतच आलेलं आहे. हाताला जे लागलं असेल पीठ ते पण घ्यायचं आणि गरम पाणी पीठ मळल्याने भांड्याला सुद्धा कडेला पीठ लागत नाही. हे बघा अशा पद्धतीने पीठ मळून तयार झालेलं आहे आणि बाजूला सुद्धा भांड्याला लागलं नाही. अगदी लुसलुशीत पीठ बनवून तयार केलेलं आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. तर आता हे बाजूला करून ठेवू. आता आपण लाटायला घेऊ आणि जसं मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि जशी आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीने पुरी लाटायची आणि पुरी थोडी मोठी असते त्याहून छोटं लाटायचं आणि पुरी थोडी जाड लाटायची. आता हे सारण आपण मध्ये ठेवूया. आपल्या जसं आपल्याला जेवढं सारण त्यामध्ये बसू शकतो त्या अंदाजाने हे सारण घ्यायचं आणि फोल्ड करायचं. बाकीचे जे आहेत सेम त्याच पद्धतीने करायचं. ह्यामध्ये आपण थोडी वेगळी पण डिझाईन करू शकतो. आता शेंगांना आपण बाजूने डिझाईन पाडतो, तर तुम्हाला डिझाईन पाडायची असेल तर तुम्ही पाडू शकता, पण मला हे सारण बाहेरून दिसलं पाहिजे त्यामुळे मी असंच ठेवणार आहे, फक्त फोल्ड करणार. आणि जर तिथे आपलं थोडीफार सारण कमी वाटत असेल तर मी चमच्याने ते सा जागा भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी बाहेर जी उरलेली जागा आहे ती भरून घेते. हे बघा असं. आणि जर तुम्हाला डिझाईन पाडायची असेल, अगदी सेम शेंगा शेंगासारखी बनवायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि असेही छान मस्त वाटतात अशी बघायला ही रेसिपी आणि पौष्टिक रेसिपी आहे, कमी तेलातली. तेलाचा आपण फक्त पाण्यामध्ये वापर केलेला आहे, काही फोडणी बिडणी वगैरे काही देत नाही आहे या रेसिपीला. तर अशा प्रकारे हे एक तर झालं. तर आपण हे प्लेटमध्ये ठेवूया. असे तरी चार पाच बनतात.
हे बघा मस्त झालं. आता हे काढून ठेवू आपण, तिथे साईडला करून ठेवूया अशा प्रकारे. आणि खूप सुंदर दिसतंय असं, बघायला पण खूप छान दिसते. तर एक झालं, आता आपण दुसरं घेऊया. आणि दुसरं हे आपण रोल पद्धतीने तुम्हाला दाखवते करून, म्हणजे तुम्हाला ही सुद्धा रेसिपी म्हणजे हे सुद्धा पद्धत तुम्हाला आवडेल. आणि असं जसं आपण फ्रँकी बनवतो सेम त्याच पद्धतीने हे असं फोल्ड करून घ्यायचं. आणि लाटताना पोलपाटला तुम्हाला थोडासा पीठ लावायचं असेल तर तुम्ही पीठ लावू शकता, जर नसेल जमत लाटायला तर, किंवा तेलाचा वापर करून सुद्धा हलका तेल पोलपाटाला लावून तुम्ही लाटू शकता. हे बघा असं रोल टाईपमध्ये पण तुम्ही करू शकता. तुम्हाला कोणती डिझाईन करायची असेल तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता आपण असे मी दोन करून के झालेले आहेत, आता हे तिसरं आहे. आणि आता आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर हे बघा असं कडेकडेने जागा बाकी उरत असेल तर ते पूर्ण भरून घ्यायचे. खूप मस्त दिसतात. तुम्ही यामध्ये मटर आहे तर तुम्ही पनीर किंवा गाजर ह्याचा पण वापर करू शकता मटरमध्ये. फक्त मटरच घेतले तर तुम्ही बाकीच्या भाज्यांचा पण असा वापर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे झालं. आता आपण थालीला हलकंसं तेल लावून घेऊ, ज्याने ते सब चिपकणार नाही ते पदार्थ. तर आता आपण जसं सेम पद्धत आहे, जशी मोदक जसे उकडतो सेम तेच पद्धत आहे. फरक एवढाच आहे की गोड सारण नाही आहे, मटरचा आपण सारण ठेवलेलं आहे. तर हे झालं ठेवून आणि थोडंसं गॅप ठेवायचं. तर पाण्याला छान उकळ्या आल्या. आता आपण वरती ते जे सारण बनवलं आहे ते आता आपण ठेवूया. मस्त जे पदार्थ आपण केले ते ठेवूया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटांनी बघू झालं आहे की नाही. तर हे बघा झालेलं आहे दहा मिनिटे. मस्त आतील जे मटरचं सारण आणि जे आपण बाहेरून जे कवर केलेलं तांदळाचं पिठाचं ते पण खूप छान असं मऊ सॉफ्ट असं झालेलं आहे. मस्त वाफ छान लागलेली आहे, स्टीम मस्त झालेलं आहे. तर हे बघा असं. आणि अगदी तेलाचा तर वापर आपण थोडासाच केला आहे, कुठेच आपण जास्त तेलाचा वापर केला नाही. पण आता आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत, अगदी हल छोटासा चमचा. आणि ते तूप छान मेल्ट झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं राई घालूया. राई पण जास्त नाही घ्यायची, नाहीतर ते थोडंसं दाताखाली पण लागतं, कडू कडू लागतं, मग थोडीशीच घ्यायची. राई छान तडतडली की त्यानंतर आपण सफेद तीळ आणि सुरुवातीची जी आपण तडका देतो फ्राय करणार ते मंद आचेवरतीच द्यायचं. तर हे झालं सफेद तीळ घालून, तरी एक चमच्याच्या आसपास आहेत. आणि सफेद तीळ छान ब्राऊन कलर होत आले की त्यानंतर आपण हिंग घालू. आपल्या अंदाजाने घ्यायचं थोडंसं हिंग. हिंग घालून झालं की त्यानंतर आपण थोडंसं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालं की त्यानंतर आपण जे आपण तयार केलेलं आहे मटरचं पदार्थ ते छान असं दोन मिनिटे फ्राय करून घेऊ. जशी मच्छी फ्राय करतो सेम त्याच पद्धतीने करायची. अगदी एका बाजूने दोन मिनिटे छान असं फ्राय करून घ्यायचं. तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर बटरचा पण वापर करू शकता, अमूल बटर असतो त्याचा पण वापर करू शकता. आता एक बाजू झाली तर दुसरी बाजू आपण पलटी करू. दुसरी बाजूसुद्धा आपण दोन मिनिटे ठेवायची छान असं फ्राय करत, असं एक एक करून पलटी करू सगळेच आणि खूप छान दिसतात. राई आणि सफेद तीळ त्यावरती खूप सुंदर दिसतात असे. आणि त्यावरून वरून आपण चिली फ्लेक्स घातलं की अजूनच छान दिसतात. हे बघा सुंदर असे. आता हे झालं, दोन मिनिटं ठेवून झाले की त्यानंतर आपण छान असं प्लेटमध्ये काढू आणि जे राई आणि सफेद तीळ एकसारखं सगळ्यांना लावून घेऊ आणि मंद आचेवरतीच फ्राय करून घ्यायचं. गॅस अजिबात फास्ट नाही करायचं. आणि जो मटरचं जे सारण आहे त्यालासुद्धा व्यवस्थित सफेद तीळ लावून घ्यायचे आणि छान असं तेही फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित, सगळं असं तूप लावून घ्यायचं त्यांना पण. आणि अगदी हलकी फुलकी रेसिपी आहे तर नक्की करून बघा आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते अशी रेसिपी आणि अगदी खायला अगदी सॉफ्ट असते आणि अगदी कमी तेलातली रेसिपी आहे. हे बघा मस्त सगळ्या बाजूने आपण चिली फ्लेक्स लावून घेतलेला आहे आणि मस्त छान फ्राय करून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये काढू सर्व करण्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे चार झालेले आहेत, बाकीचे सुद्धा ह्याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. खूप मस्त सुंदर दिसत आहेत. तर आपण जर सर्व करताना टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी किंवा मेयोनीज ह्याबरोबर आपण खाऊ शकतो.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असणारच तर नक्की करून बघा. फक्त रेसिपी पाहू नका तर करून बघा, म्हणजे तुम्हाला सोपी वाटेल. आणि रेसिपी काय अगदी हलकी फुलकी आहे, म्हणजे कमी तेलातली आहे. तेलाचा म्हणा वापरच केला नाही आपण, साजूक तुपाचा वापर केला आहे आणि तुपाचा वापर केल्यामुळे ही छान अशी हेल्दी रेसिपी तयार केली आपण. आणि गरमीचे दिवस वाढू लागले तर असे ऑइली पदार्थ आपण खाणं टाळलं पाहिजे आणि असे हलके फुलके अगदी कमी तेलाचे पदार्थ खाल्ले की असा ॲसिडिटीचा वगैरे प्रकार आपल्याला होत नाही. तर असे पौष्टिक रेसिपी खाल्ले की आपल्याला असा त्रास होत नाही शरीराला. तर अशा रेसिपी ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. म्हणजे अशा आठवणीने आठवणाऱ्या रेसिपी माझ्या तुम्हाला नवीन नवीन बघता येतील. तर पटकन सबस्क्राईब करा नसेल केलं असेल तर. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.